नमस्कार मंडळी, AIBE master क्लासमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर AIBE परीक्षा पहिल्याच प्रयत्नात पास करायची आहे का? पण कुठेतरी एका मोठ्या सापळ्यात अडकल्यासारखं वाटतंय? तर थांबा, आज आपण त्याच सापळ्याला तोडण्यासाठी इंडेक्स मेथड नावाचे एक जबरदस्त तंत्र शिकणार आहोत. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. आपल्या सगळ्यांनाच वाटतं, अरे वा, AIBE ही Open Book Exam आहे, म्हणजे काय, पुस्तकं घेऊन जायची आणि बघून उत्तरं लिहायची. किती सोपं आहे, बरोबर? पण खरं सांगू का, 90% विद्यार्थी याच विचारात फसतात आणि इथेच सगळा घोळ होतो. हाच तो सापळा आहे, तो ट्रॅप. ओपन बुक म्हणजे इझी पास, हा जो गैरसमज आहे ना, तोच बहुतांश मुलांना घेऊन बसतो. आणि एक गोष्ट नीट समजून घ्या, मुलं कायद्याच्या नॉलेजमुळे फेल होत नाहीत, ते फेल होतात फक्त आणि फक्त वेळेमुळे. आता जरा स्क्रीनवरचा हा आकडा बघा, 1.8. काय आहे हे? तर तुम्हाला 100 प्रश्न सोडवण्यासाठी मिळतात फक्त 180 मिनिटं. म्हणजे एका प्रश्नासाठी फक्त 1.8 मिनिटं, 1.75 मिनिटांपेक्षाही कमी. आता विचार करा, एवढ्या कमी वेळात प्रश्न वाचायचा, समजून घ्यायचा आणि मग बेअर ॲक्टचं पान उलटायला सुरुवात केली तर संपलं, तिथेच गेम ओव्हर. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट, ही Open Book Exam नाही आहे, ही आहे ओपन बेअर ॲक्ट एक्झाम. फरक काय आहे? फरक खूप मोठा आहे. तुम्ही फक्त आणि फक्त असे बेअर ॲक्ट्स नेऊ शकता ज्यावर कुठल्याही नोट्स नाहीत, कॉमेंट्री नाही किंवा केस लॉज नाहीत. हो, तुम्ही हायलाईट करू शकता, ते चालेल, पण त्यावर काहीही लिहिलेलं नको. हा नियम एकदम डोक्यात पक्का करून ठेवा. तर मग यावर उपाय काय? उपाय आहे याच स्क्रीनवर. बघा, दोन मार्ग आहेत, एक चुकीचा आणि एक स्मार्ट. चुकीचा मार्ग म्हणजे बेअर ॲक्टला एखाद्या कादंबरीसारखं वाचत बसणं, पान नंबर 1 पासून. आणि स्मार्ट मार्ग, त्याला डिक्शनरीसारखं वापरणं. आता मला सांगा, डिक्शनरीमध्ये एखादा शब्द शोधायचा असेल तर आपण काय करतो? पान नंबर 1 पासून वाचतो का? नाही ना, आपण थेट इंडेक्सवर जातो, बरोबर? बस, तोच फंडा आपल्याला इथे वापरायचा आहे. ओके, तर ही इंडेक्स मॅचिंग हॅक नक्की वापरायची कशी? चला स्टेप बाय स्टेप बघूया. स्टेप 1, प्रश्न शांतपणे वाचा आणि त्यातला मेन कायदेशीर शब्द म्हणजे कीवर्ड ओळखा. समजा थेफ्ट आहे किंवा बेल आहे. स्टेप 2, लगेच बरोबर तो बेअर ॲक्ट हातात घ्या. स्टेप 3, आणि ही सगळ्यात महत्वाची स्टेप आहे, पुस्तकाच्या मधली पानं उलटायची नाहीत, अजिबात नाही. सरळ जायचं त्याच्या इंडेक्सवर, म्हणजे अनुक्रमणिकेवर. स्टेप 4, तिथे तो कीवर्ड शोधा आणि त्याच्या समोरचा सेक्शन नंबर बघा. आणि लास्ट स्टेप, पटकन त्या सेक्शन नंबरच्या पानावर जा आणि आपलं उत्तर कन्फर्म करा. झालं, काही सेकंदात उत्तर तुमच्या हातात. हे बघा, किती खरं आहे हे. बेअर ॲक्टमधनं उत्तर शोधणं म्हणजे अक्षरशः गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखंच आहे. अशक्य वाटतं. पण जर तुमच्या हातात एक चुंबक, एक मॅग्नेट असेल तर काम एकदम सोपं होईल, नाही का? तर मंडळी, तुमच्या बेअर ॲक्टचा इंडेक्स हाच तो मॅग्नेट आहे.
पण एक गोष्ट आहे, हे सगळं फक्त ऐकून जमणार नाही. यासाठी प्रॅक्टिस लागेल. घरी बसून याचा सराव करा, घड्याळ लावा, स्वतःला एक टार्गेट द्या. 60 second rule. जर तुम्हाला इंडेक्स वापरून कुठलाही सेक्शन शोधायला 60 सेकंदांपेक्षा जास्त वेळ लागत असेल, तर समजा तुम्ही अजून स्लो आहात. कारण परीक्षेत वेळेचीच तर खरी लढाई आहे. स्पीड वाढवावाच लागेल. ठीक आहे, इंडेक्सची ट्रिक तर समजली, पण आता येतो सगळ्यात मोठा प्रश्न, सगळ्यात मोठं कन्फ्युजन. हे जे नवीन क्रिमिनल लॉज आले आहेत, BNS, BNSS, BSA, यांचं काय करायचं? परीक्षेला जुने बेअर ॲक्ट्स घेऊन जायचे की नवीन? IPC न्यायचं की BNS? डोक्याला ताप आहे, बरोबर? तर या कन्फ्युजनवर एक एकदम सरळ आणि सोपं उत्तर आहे. दोन्ही घेऊन जा. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, दोन्ही. बेस्ट ऑप्शन काय आहे तर डायग्लॉट एडिशन, म्हणजे ज्यात एका बाजूला जुना कायदा आणि दुसऱ्या बाजूला नवीन कायदा दिलेला असतो. पण समजा बजेटचा इश्यू असेल तर एक सोपा उपाय आहे. नवीन कायद्याचा बेअर ॲक्ट घ्या आणि त्याच्यासोबत एक मॅपिंग टेबल, म्हणजे जुन्या आणि नवीन सेक्शनची तुलना करणारा टेबल, त्याची प्रिंट आउट सोबत ठेवा. झालं. आणि हे का गरजेचं आहे ते बघा. अडचण किती मोठी आहे. आपण आयुष्यभर पाठ केलेलं चोरीसाठीचं सेक्शन 378 किंवा मर्डरसाठीचं सेक्शन 302 हे आता इतिहास जमा झाला आहे. नवीन कायद्यांमध्ये त्यांचे नंबर्स पूर्णपणे बदलले आहेत. आता विचार करा, तुम्हाला जर हे नवीन नंबर्स माहीत नसतील तर इंडेक्स असूनसुद्धा तुम्ही गोंधळून जाल आणि तुमचा मौल्यवान वेळ वाया जाईल. ओके, तर आता final game plan. Time management कसं करायचं? तर ही 3 राऊंड स्ट्रॅटेजी वापरा. राऊंड 1, यात फक्त तेच प्रश्न सोडवायचे ज्यांची उत्तरं तुम्हाला तोंडपाठ आहेत. यासाठी कुठलंही पुस्तक उघडायचं नाही. हे आहेत तुमचे गॅरंटीड मार्क्स. राऊंड 2, आता या अशा प्रश्नांकडे जे थेट सेक्शनवर आधारित आहेत. इथे वापरायची आपली इंडेक्स हॅक. आणि राऊंड 3, हा हे शेवटचा राऊंड. यात ते अवघड प्रॉब्लेम बेस्ड प्रश्न सोडवायचे ज्यांना वेळ लागतो. फंडा सोपा आहे, सोपे मार्क्स आधी खिशात टाकायचे. तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय? एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा इंडेक्स हे तुमचं शस्त्र आहे आणि तुमचा बेअर ॲक्ट ही तुमची ढाल. या दोन्हीचा जर तुम्ही स्मार्टपणे वापर केलात तर विजय तुमचाच आहे. पण थांबा, एक प्रश्न अजूनही बाकी आहे आणि खरं सांगायचं तर हीच सगळ्यात मोठी डोकेदुखी आहे. IPC मधलं सेक्शन 378 तर गेलं, मग आता BNS मध्ये चोरीसाठी म्हणजे थेफ्टसाठी नवीन सेक्शन नंबर कोणता आहे? 302चं काय झालं? हे शोधायला गेला तर खूप वेळ जाईल. पण काळजी करू नका, याचं उत्तर आम्ही तुम्हाला देणार आहोत आमच्या पुढच्या भागात.
तर ही स्ट्रॅटेजी आवडली असेल तर या विश्लेषणाला लाईक नक्की करा. तुमच्या सगळ्या AIBच्या बॅचमेट्सना शेअर करा, सगळ्यांना फायदा होऊ दे. आणि हो, अशाच महत्त्वाच्या ट्रिक्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अभ्यास करत रहा. जय हिंद.